जगतज्योती विश्वरत्न महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा 2025. स्पर्धक संबोधी पवन गायकवाड. माझ्या कवितेचे नाव आहे डॉ. बाबासाहेब आंबेडकर कामगारांचे नेते. तुम्ही दिले आम्हा वरदान, तुम्ही दिले आम्हा वरदान, रजा नव्हती त्या महिलांना, रजा नव्हती त्या महिलांना. काम करत होत्या रात्र दिन, काम करत होत्या रात्र दिन. त्या महिलेला मिळाला मान, त्या महिलेला मिळाला मान. काम करत होते 12 तास, काम करत होते 12 तास. तेच झाले आता 8 तास, तेच झाले आता 8 तास. राब राबला माझा कामगार, बाबासाहेबांच्या विचाराची कास, बाबासाहेबांच्या विचाराची कास. कामगारांचे नव्हते खरे, कामगारांचे नव्हते खरे. जीवनाची मिळाली हमी, जीवनाची मिळाली हमी. कामगार विमा लागू करुनी, कामगार विमा लागू करून बाबासाहेबांनी पूर्ण केली कमी, बाबासाहेबांनी पूर्ण केली कमी. आता आम्हाला मिळते सुट्टी, आता आम्हाला मिळते सुट्टी, त्याचे उगम शोधले कुणी? आता आम्हाला मिळते सुट्टी, त्याचे उगम शोधले कुणी? भर पगारी आज आम्ही सुट्टी मिळवून दिली कुणी? भर पगारी आज आम्ही सुट्टी मिळवून दिली कुणी? कामगाराचे संघटन केले उभे, कामगारांचे संघटन केले उभे. दिली मान्यता एकत्र येण्याला, दिली मान्यता एकत्र येण्याला. विचार मंथन किती झाले, विचार मंथन किती झाले. असे सुंदर कायदे केले, असे सुंदर कायदे केले. कायदा केला म्हणून मिळाला आम्हाला अधिकार, कायदा केला म्हणून आम्हा अधिकार. नाही तर कशाची महागाई, नाहीतर कशाची महागाई न कशाची सणावळी, नाहीतर कशाची महागाई न कशाची सणावळी.
झाले असते कामगारावर अन्याय, झाले असते कामगारावर अन्याय. केव्हा पेटून उठला असता माणूस, केव्हा पेटून उठला असता माणूस. आहे संपाचे आहे शस्त्र, आहे संपाचे आहे हे शस्त्र. त्या कामगारांचे अस्त्र, त्या कामगारांचे अस्त्र. असे भीमराया सर्वांचे हित, कायद्याचे ते कल्पतरू. असे भीमराया सर्वांचे हित, कायद्याचे कल्पतरू नित. अशी भीमरावांची रीत, होई मानवतेची जीत. अशी भीमरावांची रीत, होई मानवतेची जीत. धन्यवाद.